परमपूज्य माताजी श्री निर्मला देवी यांच्या परमकृपेत सहजयोग परिवार Maharashtra राज्याच्या वतीने चैतन्य रथाचे आयोजन करण्यात आले असून सदर रथ संपूर्ण Maharashtra त भ्रमण करीत असून सदर रथाचे अहिल्यानगरमध्ये आगमन झाले असता भिस्तबाग चौकात सहजयोग परिवाराच्या वतीने स्वागत करण्यात आले. यावेळी सहयोगी माजी नगरसेवक वाय प्रकाश टेलर, माजी नगरसेविका वीणाताई बोज्जा, राजेंद्र ध्यावनपेल्ली, अविनाश महाजन आदी उपस्थित होते. यावेळी बोलताना माजी नगरसेविका वीणा बोज्जा म्हणाले, हा चैतन्य रथ संपूर्ण Maharashtra त फिरतोय. आज अहिल्यानगरमध्ये आला असून सहजयोगचे कार्य हे पवित्र कार्य असून याचा प्रचार प्रसार करण्यासाठी भाग्य लागते, म्हणूनच या कार्याला दैवी कार्य म्हणावे लागेल, असे बोज्जा म्हणाले. यावेळी सदर चैतन्य रथ भिस्तबाग चौकात आल्यानंतर ढोल ताशा फटाके वाजवून व आरती करून चैतन्य रथाचे स्वागत सहयोग्यांनी केले. चैतन्य रथ भिस्तबाग चौकातून जॉगिंग ट्रॅक तसेच पाईपलाईन रोडवरील भाजी मार्केट येथे येणाऱ्या लोकांना सहजयोगाची माहिती देऊन जागृती करण्यात आली आहे. यावेळी सहजयोग परिवारातील कोमल छाजेड, किरण यनगंदुल, श्रीमती बुरा, शिंदे सुनीता, सुहासिनी वल्लाकट्टी, सुष्मिता शिंदे, सोनाली बोज्जा, राणी बोज्जा, साक्षी जोग, सुवर्णा मंचे, रुपाली क्यादर आदी उपस्थित होत्या.
श्री माताजी, आज Maharashtra कमिटी कमिटीतर्फे महा Maharashtra तून हे म- सहजयोगाचा रथ आलेला आहे. या रथामध्ये पूर्ण Maharashtra भर हा रथ फिरणार आहे. या रथामध्ये सहजयोग प्रचार प्रसाराचा कार्यक्रम होणार आहे, तसेच अ, जागृतीचा कार्यक्रम होणार आहे. या रथामुळे बहुतेकांना सा आत्मसाक्षात्कार साक्षात्कार होणार आहे. तर सर्व नागरिकांनी या रथाचा छान पद्धतीने उपयोग करून घ्यावा व रथा रथ कशासाठी आला आहे त्याची माहिती जाणून घ्यावी व सर्वांनी आपापल्या परिसरात प्रत्येकाला जागृती द्यावी, ही सगळ्यांना सर्व सहयोग्यांना विनंती करत आहे. तर सर्वांनी ह्या आत्मसाक्षात्कार कार्यक्रमाचा लाभ घ्यावा ही विनंती. जय श्री माताजी.